नमस्कार, आपले स्वागत आहे. आज आपण बनवूया तांदळाची chakali. 2 वाट्या तांदळाचं पीठ घ्यायचं आहे, 1 वाटी डाळीचं पीठ घ्यायचं आहे, 1 चमचा ओवा घ्यायचा आहे, तो हातावर चोळून व्यवस्थित टाकायचा आहे. 1 चमचा पांढरी तीळ टाकायचा आहे, ते तुमच्या आवडीनुसार आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर थोडं जास्त टाका. सारण आपण थोडा वेळ बाहेर बाजूला ठेवूया आणि त्याच वाटीने जेवढं तांदळाचं पीठ घेतलं आहे तेवढं पाणी घ्यायचं. आता हे पाणी आपण उकळायला ठेवणार आहोत. तर त्याच वाटीमध्ये आपण 4 पळी तेल घेणार आहोत. आणि आवडीनुसार तिखट टाकायचं आहे, तर आम्हाला तिखट लागतं म्हणून आम्ही तिखट जास्ती टाकतो. हळद, 2 चमचे धना पावडर, मीठ चवीनुसार. हे सर्व एकत्र करून पाणीला उकळी आले की पाण्यात टाकायचे. आता पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता हे तेल आपण मसाल्याचं त्यात टाकून द्यायचं. त्याला चांगली एक उकळी येऊन द्यायची आहे. आता हे मिश्रण आपण तांदळाच्या पिठात टाकायचं. हे मिश्रण सगळं आपण एकत्र करून घ्यायचं आधी, आणि आता हे मिश्रण पाण्याचं त्यात टाकून हे तसं झाकून ठेवायचं थोड्या वेळ. 10 मिनिट झाले आहेत. आता आपण काढून एकत्र करून घेऊया पीठ. आता ह्याला पाणी लावायचं नाहीये, आहे त्याच पाण्यात व्यवस्थित मळून घ्यायचं. पीठ गरम आहे त्यामुळे चमच्याने हलवून घ्यायचं सगळं. हा गोळा पूर्ण एकत्र करून घ्यायचा आहे. ह्याला आपण जास्तीचं पाणी अजिबातच लावलेलं नाहीये, तेवढ्याच पाण्यात पीठ मळून घेतलं. पीठ आपलं तयार झालंय. आता चकल्या तयार करायला आपण सुरुवात करूया. आपण भांड्याला तेल लावून घेतलंय, आतून पिठाचा गोळा करून पाण्याचा हात बिलकुल लावायचा नाहीये. तेल गरम करायला ठेवलंय आपण. आधी गरम चांगलं करून द्यायचंय, नंतर मंद आचेवर तळायचं.
चालू शकतो.
आपण आता तळायला घेऊया. गॅस एकदम मंद करायचा आहे, मंद तेलावरच तळायचं आहे आचेवरती.
अरे 2-2 रुपयाचे चकल्या आहेत. असं नाही म्हणू शकत.
वर खाली करून घेऊयात. हलक्याहून वरती आल्यात त्या. आता छान खमंग तळून झाले की काढून घेऊयात. आता या छान तळून झाल्या, आपण काढून घेऊयात.
काय ग?
नाही, अशा प्रकारे सगळ्या चकल्या तळून घ्यायच्या आहेत.
19 सबस्क्रायबर झाले. व्ह्यूज 18.
आई.
पलटी करून घेऊयात. अशा प्रकारे आपल्या चकल्या बनलेल्या आहेत. आता आपण त्याचा खमंगपणा बघूयात. पूर्ण khuskhushit झालेले आहेत. आवाज येतोय तुम्हाला? बघू शकता किती छान khuskhushit झालेले आहे. आता मी टेस्टिंगसाठी माझ्या मुलांना सांगते कशी झाली सांगायला. कशी झाली?
अबो अबो. एकदम एकदम मस्त.
माझी नात आहे छोटी, तिलाही सांगते.
वाव गाय, ट्राय बघू शकता, एकदम कडक कडक,
आता खाली घ्या की, खाली घ्या ना.
एकदम छान झाले.
छोटीशी नात आहे. कशी झाली त्रिशा?
एक नंबर.
धर.
इथे ब्लॅकमेल चालू आहे चकल्यांचा की कमेंट करा, कमेंट करा.
<laughs> कसं वाटलं तुम्हाला नक्की
नक्की ट्राय करा.
Like and subscribe.
comment करा.
khuskhushit.
Like and subscribe. Bye bye.
नमस्कार.
तू पूर्ण बाहेर गेली.